कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील पाली ते दाभोळे मार्गावरील एलपीजी गॅस टँकर दरीमध्ये कोसळून झालेल्या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नसलं तरी वाहतुकीची मात्र मोठी कोंडी झाली होती. रत्नागिरी देवरुख पोलीस ठाणे हद्दीतील रत्नागिरी ते कोल्हापूर महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट या महामार्गावर बुधवारी रात्री दाभोळे घाटात एलपीजी गॅस टँकर जो जयगड येथे एलपीजी गॅस भरून जयगड ते हैदराबाद असा जात असताना दाभोळे घाटात पंचेचाळीस ते पन्नास फूट दरीत जाऊन अपघात झालेला आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस विभागाकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली असून सदर टँकरमध्ये एलपीजी गॅस भरलेला आहे. संबंधित एलपीजी कंपनीचे टेक्निशियन पथकाने सुद्धा पाहणी केली आहे. त्यानुसार सध्या टँकरमधून गॅस गळती होत नाही. सदरचा टँकर त्या टँकरमधील गॅस दुसऱ्या टँकरमध्ये भरणा करून दरीतून क्रेनच्या सहाय्याने काढण्यात येणार आहे. सदरचा गॅस दुसऱ्या टँकरमध्ये भरताना तेथून जाणारे येणाऱ्या वाहनांच्या धुरांड्यामधून आगीच्या चिंगारी फुलून आग लागून स्फोट होऊ शकतो. गॅस टँकरमध्ये ज्वलनशील एलपीजी गॅस असल्याने तो सुरक्षितपणे रिक्त करणे आवश्यक आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी टाळण्याकरिता आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पाली ते दाभोळे फाटा दरम्यानची रत्नागिरी कोल्हापूर महामार्ग एकशे सहासष्ट वरील सर्व वाहनांची वाहतूक चार तासांकरिता बंद करण्यात आली होती. तसेच पर्यायी मार्ग म्हणून पाली ते लांजा ते कोरले तिलठा मार्गे दाभोळे फाटा या पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली होती. दरम्यान हा मार्ग आता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. तसेच गॅस टँकरच्या अपघातामुळे कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही अथवा दुर्घटना घडलेली नाही असे पोलीस भावाकडून सांगण्यात आल्याने वाहनधारक आणि विशेष करून त्या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
काय म्हणता? हा, इथंच यांना बघायला आलो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.